नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज संडे जरी असला ना तरी माझी कामांची लिस्ट काही संपणार नव्हती, कारण आज मला ऑर्डर्सचंच काम करायचं होतं. आज मला एक बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे जी ऑर्डर कम इनकम्प्लीट होती ती कंप्लीट करायची होती. आणि त्याचबरोबर ना आमच्या अवधूतसाठी पण मला दिवाळीला त्याला कुरिअर करायचं होतं, पण ते माझ्याकडनं राहून गेलेलं, कारण मला चॉकलेट्स बनवायला तेवढासा वेळ मिळत नव्हता. आज फायनली मी अवधूतसाठी पण चॉकलेट्स बनवून घेतलेले आहेत आणि जे मला कुरिअर करायचं आहे एक पार्सल त्याच्यासाठी पण, म्हणजे हे पण ऑलमोस्ट एक किलोचे चॉकलेट्स होते, कुकीज होते, ते सगळं बनवून घेतलं. आणि तुम्ही कालच्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी माझ्याकडनं एक इच्छा व्यक्त केलेली सिद्धिविनायकचा प्रसाद, तर आज माझ्याकडे सिद्धिविनायकचा प्रसाद देखील आलेला आहे बघा. तर हे ना आमच्या इथे एक काकी राहतात, तर त्यांनी गंगापूजन केलेलं, तर त्यांच्या घरी त्यांनी मला बोलवलेलं. तर ही हे गंगाजल आहे जे त्यांनी मला दिलेलं, म्हणजे त्या गेलेल्या अयोध्या वृंदावन वगैरे असं सगळं करायला, तर त्यांनीच मला हा सिद्धिविनायकचा प्रसाद दिला. कालच मी असं म्हटलेलं, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बदले बघितलं असेल की सिद्धिविनायकला जायचं होतं पण जाता जाता राहिला आणि आज मला सिद्धिविनायकचा प्रसाद देखील म्हणजे मला मिळाला. तर जेव्हा मनात इच्छा असते ना तेव्हा अशा गोष्टी होतातच होतात. तर हा त्यांचा प्रसाद, हा त्यांच्या पूजेकडे, म्हणजे मी पूजेला गेली नव्हती त्यांच्याकडे, पूजाकडे पूजा आधीच त्यांच्याकडे झालेली दोन दिवस आणि मी नंतर गेलेली. हे त्यांनी एक फ्रीज मॅग्नेट दिलेलं जे राम मंदिरचं होतं, श्रीराम यांचं, तर तिकडचं होतं. तर मग ते पण तुम्हाला ओपन करून दाखवते बघा. आणि ते असं डिस्को कसं दिसतं, डिस्को मणी असतात, आता ह्याला एक्झॅक्टली काय बोलतात ते आता मला वर्ड आठवत नाही आहे, पण ते छान होतं. आणि बाकी तर सगळा प्रसाद होता. आणि मी त्यांच्याकडे पहिल्यांदा गेलेली म्हणून मग त्यांनी माझी ओटी भरलेली. तर ते ब्लाऊज पीस आणि नारळ अशा सगळ्या या गोष्टी होत्या. आता आम्हाला हे सगळं आवरून जायचं होतं. आज संडे असल्यामुळे ना मला जायचं आहे, म्हणजे मिनी मार्टमध्ये जायचं आहे, म्हणजे मला थोडंफार जे काही घरातलं सामान असतं ते घ्यायचं होतं. पण ते मिनी मार्टमध्ये गेलो, त्याचबरोबर मग तिथे आम्ही घरातलं सामान घेतलं आणि जाता जाता मग दादर मार्केटला गेलो. मग दादर मार्केटला मला काही पाहिजे तशा भाज्या मिळाल्या नाहीत. मग अनायसेच माझे पाठ पाय जे आहेत ना ह्या दिशेने वळले आणि अशी गेली ना की थोडासा संडेच असतो की ज्या दिवशी निवांत रुटीन असं, म्हणजे काय बोलतात ना, भरपूर असा वेळ असतो आपल्याकडे, म्हणजे थोडाफार उशीर झाला तरी चाललेला असतो. तर हे सगळ्या गोष्टी बघण्यातच माझा वेळ गेला. तर हे जे फ्रूट बास्केट होते जे फळांसाठी ना, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी होती, पण प्राईस मला थोडी खूपच जास्त वाटली. म्हणजे पाचशेच्या रेंजमध्ये ते चा चालू होते, म्हणजे पाचशे, साडेचारशे, साडेतीनशे अशा रेंजमध्ये होते. तर त्याच्यापेक्षा पण डीमार्टमध्ये मला असं वाटतं खूप चांगले चांगले ऑप्शन्स आहेत, किंवा मग ऑनलाईनला त्याच्यापेक्षा चांगले चांगले आहेत. स्टीलमध्ये मात्र इथे खूप जास्त चांगली व्हरायटी होती, पण याची क्वालिटी ना मला कशी येईल थोडासा डाऊटच वाटत होता, नाहीतर ना मी यातली स्टीलमधल्या काही गोष्टी घेतल्या असती. पण असे असे बघा हे जे डबे आहेत ना ते मला चांगले वाटले, म्हणजे क्वालिटी वाईज. आणि जर तुम्हाला जास्त यूज नसेल ना तर हे तुम्ही घेऊ शकता. पण याचं काय होतं ना, याच्या ज्या कडा असतात ना त्या नंतर साईडने ना म्हणजे तिथे चीर जाते किंवा काय बोलतो ना आपण तडा जातो तशा होतात. तर मग तसे होते म्हणून मग मी ते काही घेतले नाही. आणि ग्लास कंटेनर पण ना मला इथे या जिओ मार्टमध्ये खूप महाग वाटले. म्हणजे ज्या पद्धतीने डीमार्टमध्ये आहेत किंवा मग ऑनलाईनला पण अवेलेबल आहेत किंवा जसे मी आयकियामध्ये घेते ना त्याच्यापेक्षा मला याची कॉस्ट थोडीशी जास्त वाटली. त्याच्यामुळे मग मी एखादा तरी घेतला असता, कारण मी जेव्हा जाते ना तेव्हा ग्लास कंटेनरमधला एखादा तरी काही ना काहीतरी घेऊन येते, कारण मला माझं ग्लासचं कंटेनरचं जे कलेक्शन आहे ना ते अजून म्हणजे वाढवायचं आहे माझ्याकडे. जेवढ्या जास्ती गोष्टी मला ग्लासच्या घेता येतील ना तेवढ्या घ्यायच्यात. हा पितळेचा एक म्हटलं टोप बघू आपण चहासाठी, पण याची कॉस्ट याच्यावर तेराशे रुपये लिहिलेली. म्हटलं आता काय घेणार मी तेराशे रुपयाचा, म्हणून मग मी स्किप केला विचार. पण जरा मला असं जमलं ना तर माझा येणाऱ्या म्हणजे काही दिवसांमध्ये ना मला एक चहासाठी सचिनच्या असा एक छोटासा पितळेचा टोप घ्यायचा आहे. म्हणजे म्हटलं किंवा थोडंसं दूध जरी त्याच्यात गरम करायचं असेल ना तरी ते बरं पडतं, म्हणून मी म्हटलं की आपण तो एक घेऊया, म्हणून मी बघवते, पण खूप महाग मिळाली. तर इथे ही जी बॉटल आहे ना ही पण काहीतरी मला वेगळी वाटली, म्हणून मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ही ऑइल डिस्पेन्सरच आहे, जसं ऑलिव्ह ऑइल वगैरे घेतात तसं आहे. तर आता थंडीच्या दिवसात ऑलिव्ह ऑइल वगैरे चांगलं आहे, तर मला पण घ्यायचं आहे. तर मी ऑर्डर करेन, जेव्हा येईन तुमचं तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, कारण मी ऑनलाईनच ऑर्डर करणार आहे ऑलिव्ह ऑइल, कारण त्याला खूप चांगली चांगली ऑफर्स पण मिळतात ऑलिव्ह ऑइलला ऑनलाईनला, कारण बाहेर घ्यायला गेलो तर थोडंसं महाग पण मिळतं. आणि प्रेस्टीजचे हे पॅन बघत होती मी, आणि पॅन मला ना चपातीसाठी एक घ्यायचं आहे, तर त्याच्या पण सर्चिंगमध्ये आहे मी, पण मी प्रॉपर प्रेस्टीजच्या आउटलेटमध्ये जाईन आणि मग तिथून घेईन असा मी विचार करते. हा एक छोटासा पॅन पण मला आवडला, पण नंतर मग मी म्हटलं की छोट्या आणि मोठ्यामध्ये खूप जास्त असा काही फरक नव्हता, म्हणून मग मी तो काही घेण्याचा विचार स्किप केला.
तर ना आता माझी सिच्युएशन अशी झाली ना की मला असं छान असं मस्त नाचावं असं वाटतंय, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये ना एक हळद आहे आणि आता मार्गशीर्ष चालू झाल्यामुळे सगळ्यांच्याच आजूबाजूला किंवा रिलेटिव्हमध्ये एखादं तरी लग्न असेल आणि जसं म्युझिक प्ले होतं ना तेव्हा मस्त असं मला नाचावं असं वाटतं. आणि जेव्हा हे हळदीचे वगैरे सॉंग्स असतात ना, जे डी जे वाजतात, आहा काय म्हणजे एक वेगळी एनर्जी येते. तर मी बऱ्याच वेळा ना ही जी माझे काय बोलतात असे सुप्त गुण जे असतात ना ते असे जेव्हा म्युझिक्स असतात, जेव्हा असं वाजत असतं आणि घरात कोणच नसतं, मी एकटी असते आणि माझं किचन असतं आणि जेव्हा मी रेसिपी शूट करत असते ना तेव्हा मस्त असं मला असं वाटतं मस्त असं नाचावं छान असं. तर तसंच आता माझं काहीसं होणार आहे, पण त्याच्या आधी तुमच्याबरोबर शेअर करते की मी शॉपिंग काय काय केलेली आहे. खूप जास्त अशी काही शॉपिंग केली नाही, फक्त दोनच गोष्टी घेतल्या. त्या म्हणजे मी ज्या घरी डेली यूजच्या ज्या पॅन्ट वापरते ना तर त्याच घेतलेल्या आहेत. तर दोन कलरमध्ये घेतल्या, दोन शेडमध्ये. हा एक व्हाईट कलरमध्ये घेतलेला आहे आणि याला ना पॉकेट एकाच साईडला आहे. दरवेळेस मी जेव्हा नेहमी याच्या आधी घेत होती ना तर ते दोन्ही साईडला असायचे, यावेळेस मात्र हा एकाच साईडला पॉकेट आहे.
आणि यावेळेस याची कॉस्ट थोडीशी जास्त वाढली आहे. नेहमी मी टू फिफ्टीला घेत होती, यावेळेस थ्री हंड्रेडला हे झालेले आहे. पण कपडा वगैरे सेम आहे, बाकी त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. आणि हा जो आहे ना दुसरा मी नेव्ही ब्लू कलरमध्ये घेतला, हा पण छान वाटत होता. आणि याच्यावर ब्लॅक कलर, व्हाईट कलर असा कुठलाही कलर जाईल, त्याच्यामुळे मग मग हा ब्लूमध्ये असा घेतला. म्हणजे माझ्याकडे ऑफ व्हाईट कलर किंवा व्हाईट आणि ब्लॅकमध्ये बरेच टी शर्ट्स वगैरे आहेत, तर मग मी विचार केला की ते घेऊ. आणि मग काय ना खूप जास्त असं शोधावं पण लागत नाही की याच्यावर काय घालावं मॅचिंग असं, म्हणून मग मी हे असेच कलर निवडले की जे छान दिसतील असे, म्हणून मग हे दोन कलर घेतले. आणि आणि काय घेतलं, आणि फक्त ना मी हे एक अवधूतसाठी घेतलेलं आहे. ह्याची ना वारा एवढा छान येतोय ना, असं जेव्हा आपण गर्दीमध्ये कुठे असू ना, जेव्हा बसचं ट्रॅव्हलिंग वगैरे असतो, खूप घाम सुटत असतो ना, तेव्हा हे अगदी मस्त असं आहे. आणि याच्यामध्ये ना अजून एक आहे गोष्ट, ती म्हणजे ना असं याच्यामध्ये हे बबल आहे, असे छान बबल आहेत. तर अवधूतला कुरिअर करायला ऑलरेडी बऱ्यापैकी उशीर झालाय. त्याचं गिफ्ट मी बऱ्याच दिवस झाले घेऊन ठेवलंय, पण फायनली आता काल मी त्याच्यासाठी जी चॉकलेट्स बनवली ती, आणि मग आता अजून त्याचं जे काही आहे ते गिफ्ट, आणि मग त्याच्याबरोबर म्हटलं की हे त्याला पाठवते, हे त्याला खूप आवडेल. तर काल त्याची आठवण झाली, मग त्याच्यासाठी हे घेतलंय. तर मग आता ह्या दोनच गोष्टी घेतल्या मी, काही खूप जास्त अशा काही गोष्टी घेतल्या नाही याच्यामध्ये. आणि मेन घ्यायला जायचं कारण होतं म्हणजे हेच घ्यायला जायचं होतं. आणि बाकी तर आपण किचनच्या गोष्टी तर किती साऱ्या मी बघितल्या, पण त्याची क्वालिटी मला काही एवढी अशी वाटली नाही, त्याच्यामुळे म्हणून मग मी काही घेतली नाही. तर चला आता किचनच्या कामांना तर काही आराम नसतो. मला आता असं वाटतंय ना की असं मस्त असं रिलॅक्स व्हावं, कोणी असं आयतं ताट आणून द्यावं, मी छान असं जेवावं आणि मस्त असं झोपून जावं असं वाटतंय. पण तसं काहीसं होणार नाही. आज संडे असला ना की थोडंसं असं वाटतंय की थोडंसं रिलॅक्स करावं, थोडंसं निवांत असावं. आणि जसं जसं पूर्ण दिवस जेव्हा असतो ना सकाळचा, तेव्हा असं वाटतं अरे हा माझ्याकडे आज पूर्ण दिवस आहे सुट्टीचा. पण जसं जसं तो दिवस संध्याकाळमध्ये होत जातो तेव्हा असं वाटतं अरे शेट यार, उद्या परत ऑफिसला जायचं, उद्या परत कामांना सुरुवात होणार असं वाटतं. तर आता मला करायची जेवणांना सुरुवात. तर आता जेवणाचं आवरून घेते, थोडंफार अजून काही पूजेची आपल्याला मार्गशीर्षी ती थोडीशी भांडी वगैरे मला बघून ठेवायची. तर चला आपण सुरुवात करूया कामांना. तर आपल्या ज्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ना, त्यांनी ना देवीला साडी कशी नेसवायची ना अशी मला बऱ्याच वेळा म्हणजे इन्स्टावर पण मेसेज केलेला, आणि ज्या मला व्हॉट्सअपला कनेक्ट आहे ना त्यांनी पण मला असंच सांगितलेलं की प्राजक्ता जी तू देवीला साडी नेसवतेस ना ती एकदा परत एकदा शेअर कर, कारण जुने व्हिडिओ बघणार त्याच्यापेक्षा झटपट तुला काही शेअर करता आली तर शेअर कर. तर ना मी आता तुम्हाला दाखवते की झटपट आपण कशा पद्धतीने देवीला साडी नेसवू शकतो.
तर त्याच्यासाठी मी एक असा हा ब्लाऊज पीस घेते बघा, आणि तुम्हाला दाखवते. थांबा एक मिनिट, हे आपण ठेवून घेऊ.
तर मला असं वाटतं ब्लाऊज पीस हा चांगला ऑप्शन असेल. जेव्हा आपण वस्त्र घ्यायला जातो ना त्याची कॉस्ट थोडीशी जास्त वाटते आणि वस्त्र एकच वस्त्र आपण प्रत्येक वेळेस घालू शकत नाही. आपल्याला असं वाटतं की अरे छान प्रत्येक गुरुवारी आपण देवीला छान छान वस्त्र नेसवावे, तर त्याच्यासाठी म्हणून मग तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता. तर बघा ब्लाऊज पीस दोन पद्धतीने फोल्ड करू शकता. तुम्ही पूर्णपणे तो ओपन करून मध्यभागी फोल्ड करून मग त्याच्या अशा प्लेट्स किंवा ज्या आपण निऱ्या करतो ना त्या करू शकता. आणि मग निऱ्या अशा पद्धतीने पाडून ना मग तुम्ही त्या तांब्याच्या मध्यभागी प्लेस करून तुम्ही त्याला मध्यभागी जर पिन लावलात तर त्याच्या दोन्ही साईडला छान अशा निऱ्या पण निघतात. मी आता तुम्हाला इथे लावून दाखवते. जेव्हा आपल्याला खूप जास्त हाईट नको हवी असते ना किंवा तिथल्या तिथे अगदी थोड्याशा कमी हाईटमध्ये आपल्याला जेव्हा बसवायचं असेल ना तेव्हा तुम्ही तो ब्लाऊज पीस आहे ना मध्यभागी फोल्ड करा आणि मग तुम्ही ना तो अशा पद्धतीने प्लेट्स पाडून मग तुम्ही तो तुमच्या कऱ्यावरती किंवा जो आपला नारळ असतो त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. आपण जेव्हा तुमच्याकडे मोठा म्हणजे जर तुम्हाला हाईट वगैरे वाढवायची आहे किंवा तुम्हाला एकच मोठाच्या मोठा लांब ब्लाऊज पीसने करायचं असेल ना किंवा खूप असं आपल्याला कधी कधी असं वाटतं ना एकावर एक, किंवा ज्यांच्याकडे मोठी कळशी असते ना त्याच्यासाठी तुम्ही असा हा खोलून घ्या आणि खोलून घेऊन मग तुम्ही याच्या प्लेट्स पाडा. तर हे खूप अगदी इझी आहे, खूप जास्त याच्यात वेळ जात नाही. तुम्ही आदल्या दिवशी हे करून ठेवा. मस्तपैकी साडीचे ज्या प्लेट्स असतात जसं आपण निऱ्या करतो किंवा ज्या पद्धतीने आपण घड्या करतो ना त्याच पद्धतीने छान व्यवस्थित फोल्ड करायचं. त्याला व्यवस्थित इस्त्रीवरती मारून घ्या, म्हणजे तुमच्या प्लेट्स ज्या आहेत ना ज्या तुम्ही निऱ्या पाडलेल्या आहेत त्या अगदी सिक्युअर होतील. आणि पिन जे काही असतात आपलं सेफ्टी पिन असतो ना त्याने तुम्ही त्या थोड्याशा पिन लावून सिक्युअर करून ठेवा, म्हणजे रात्रभरात ना त्या व्यवस्थित मस्त अशा सेट होतात. तर आता हे बघा, हे जेव्हा लॉंग करायचं असतो ना तेव्हा अशा पद्धतीने या निऱ्या दिसतात आणि त्या छान फुलतात देखील. आणि शक्यतो जर तुम्ही कॉटनचा ब्लाऊज पीस वापरला ना तर त्याच्या निऱ्या किंवा ज्या काही प्लेट्स असतात ना त्या अगदी मस्त पडतात. जर थोडासा सिल्कचा घेतला ना तर त्याच्या प्लेट्स थोड्याशा पाडायला किंवा त्या दिसताना फुलताना थोडासा तेवढ्या अशा दिसून येत नाहीत, पण जर कॉटनच्या घेतल्या तर छान दिसतात. तर इथे ना मी बऱ्याच वेळा जेव्हा कधी मधला पिन जेव्हा लावायचा असतो ना तेव्हा मी जे आपले साडीचे जे पिन असतात ना ब्रोच टाईप ते लावते, म्हणजे ते दिसायला पण अगदी छान दिसतात आणि म्हणजे असं वेगळं असं गळ्यातलं काहीतरी घातलं ना असा त्याचा लुक येतो. तर हे बघा, आणि दोन्ही साईडने ना तुम्ही असं ते दोन साईडला पाठीमागे पिनअप करून ठेवायचं आणि तुम्हाला जसे पाहिजे तशा मग प्लेट्स करून ठेवायच्या. आता मी त्या इस्त्री मारली नव्हती म्हणून थोड्याशा अशा पसरलेल्या दिसतात तुम्हाला, पण जेव्हा आपण त्या व्यवस्थित इस्त्री करून व्यवस्थित प्लेट पाडू ना तेव्हा त्या अगदी छान दिसतात. आणि इथे माझं असं चाललंय ना, खालचा आवाज बघून ना मी काय आता व्लॉग जास्त पुढे कंटिन्यू नाही करू शकणार आहे, कारण मला नाचण्याचा मोह आवरतच नव्हता. मग मी माझ्या चेहऱ्यावर ना असा एक मास्क लावला, तर काय मला असं वाटलं की चला हा मास्क लावूया आणि छान असा डान्स एन्जॉय करू. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.